जतचे ग्रामदैवत श्री बंकेश्वर देवस्थानची श्रावण समाप्ती यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. जत येथील पुरातन महाभारतकालीन श्री बंकेश्वर मंदिर आहे. श्रावण सुरू झाल्यापासून ते एक महिनापर्यंत इथे रोज नित्य कार्यक्रम होतात. दर सोमवारी मोठ्या भक्तिभावाने सर्व जतमधील शिवभक्त इथे दर्शनास येतात. त्याचबरोबर हत्ती परिवारातर्फे श्रावण पंचमी ते द्वादशीपर्यंत संततधार सात दिवस सलग असते. आज या श्रावण समाप्तीच्या निमित्तानं श्री बंकेश्वर मंदिरात सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत संततधार रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर पंचामृत अभिषेक करण्यात आला. नंतर पिंडीवर मुखवटा सजावट करून श्री बंकेश्वरची पालखी मिरवणूक बंकेश्वर देवस्थान, श्री राम मंदिर, थोरल्या वेस येथील श्री मारुती मंदिर, पुन्हा केंचराया मंदिर, श्री दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर, श्री राघवेंद्र स्वामी मठ यांची भेट घेत सर्व शिवभक्तांच्या उत्साहात सर्व ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आनंदात पार पडली. श्रींची ग्राम प्रदक्षिणा झाल्यानंतर महाआरती होऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. याचे संपूर्ण नियोजन श्री दत्ता पुरोहित, श्री अनिल देशपांडे, श्री मोहन भैया कुलकर्णी, संजय कुलकर्णी, पिंटू तिल्लाळकर, पप्पू बुवा आदींनी केले होते. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व ब्रह्मवृंदाने रुद्राभिषेक म्हणत श्रींची सेवा केली. त्यामध्ये प्रामुख्याने श्री माधव पाठक, श्री अनिल पुरोहित, श्री सुभाष बालगावकर सर, श्री चंद्रकांत खासनीस, दत्तात्रय इनामदार, अरविंद तिल्लाळकर, रमेश वाळवेकर, श्री प्रमोद जोशी, विवेक जोशी, अरविंद देशपांडे, प्रफुल्ल पाठक, मनोहर कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी व इतर ब्रह्मवृंदांनी सेवा केली. या कार्यक्रमास महिलांनी सुद्धा मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. सौ Khasnis madam, Bagal madam, Sawant madam यांनी दुपारी रुद्रस्तुती स्तवन केले. परिमळ परिवारमधील सर्व महिलांनी भजन केले. महाप्रसाद म्हणून गव्हाची खीर, मसाला भात, दही भात, भाजी व आमटी असा प्रसाद वाटप करण्यात आला. आचारी म्हणून मिरजेचे श्री महेश जोशी, जतचे अनिल आशिष देशपांडे, आदित्य देशपांडे, ओमकार कुलकर्णी, गिरीश कुलकर्णी भोसेकर, दीपक हुद्दार यांनी सहकार्य केले. अशा पद्धतीने श्री बंकेश्वर देवस्थानची यात्रा मोठ्या आनंदात उत्साहाने पार पडली व पुढील वर्षी याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात ही यात्रा भरवण्याचा संकल्प करून याची समाप्ती झाली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.